नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सोलापूर येथील शेळगी येथे बुद्धवासी राधाबाई भीमराव माने यांच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिर संपन्न. सोलापूर शहरातील शेळगी येथील जय मातृभूमी मित्र मंडळाच्या वतीने बुद्धवासी राधाबाई भीमराव माने यांच्या चौथ्या स्मरणार्थ रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ऐंशी जणांनी रक्तदान शिबिरात भाग घेऊन रक्तदान केले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष अभिजित पोद्दार, उपाध्यक्ष निखिल बेनुकर, खजिनदार अनिल चौखंडे, विष्णुवर्धन, गोविंद तांदळे, प्रमोद लवटे, सिद्धेश्वर रासुरे, सागर पांधारकर, रोहित हिप्परगे, समर्थ माने, विशाल अलोळी, राकेश हिरेमठ, कैलास तापडिया, जगदीश वडापूरकर, शंकर उपिन, महेश पसारे, योगेश जोडमोटे, कृष्णा सरवदे, आशिष राठोड, अजित राठोड, अर्जुन सरवदे आदींसह मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्वांचे आभार पोलीस रवी भीमराव माने यांनी मानले. रयत संवादसाठी देवीदास माने, सोलापूर. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.